आणि जर जरांगे म्हणत असतील मराठा मागास, तर मग महाराष्ट्रात पुढारलेलं कोण आहे?
उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवाचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलू नये.
अरे ओबीसी आरक्षण मिळाल्यावर तुमच्या घरावर सोन्याची कौलं येणार आहेत हे सांगितलं कोणी तुम्हाला?
आणि धनगरात जर मराठ्यांचं कधी वैर नव्हतं बी, छगन भुजबळने आमचं वैर लावलं.
कुठले विधानसभा लोकसभा एक 5-25 विधानसभा लोकसभा आम्ही ताब्यात घेतल्या. आणि जर जरांगे म्हणत असतील मराठा मागास, तर मग महाराष्ट्रात पुढारलेलं कोण आहे? या मराठा समाजाच्या पुढं कोण आहे? फॉरवर्ड कोण आहे? आणि मग ओबीसी त्याला जबाबदार कसा? आणि जरांगे सांगतात की या ओबीसी, अरे ओबीसी आरक्षण मिळाल्यावर तुमच्या घरावर सोन्याची कौलं येणार आहेत हे सांगितलं कोणी तुम्हाला? अरे इथं सोशल असिस्टन्स आहे, सोशल वेलफेअर आहे, गव्हर्नमेंटकडं अनेक बजेटरी तरतुदी आहेत. ओबीसी आरक्षणामुळे तुमच्यावर वेळ आली असं जे जरांगे सांगतायत हेच मुळात चुकीमध्ये आहे. मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या त्यांना वेगळं कोणतरी सांगतंय. या महाराष्ट्रातले विचारवंत तज्ज्ञ मंडळी शरदचंद्र पवारांनी पुढे यावं, सांगावं ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय, विजयंतीचं आरक्षण म्हणजे काय. अरे तुम्ही इथले शासक लोक, तुम्ही शेकडो वर्ष इथल्या महाराष्ट्राचे रुलर, अरे रुलर कधी मागास असू शकतो का? आणि तुम्ही मागास झाला असाल तर फॉरवर्ड कोण झालं या प्रश्नाचं उत्तर या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला दिलं पाहिजे. हे बघा, जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सल्लागारांना आमची विनंती आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट वाचा. अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने तुमचं मागासलेपण नाकारलेलं आहे. औरंगाबादच्या BH Marlapalle या जजनी तुमचं मराठा आणि कुणबी हे एक समजणं म्हणजे मूर्खपणा होय, सामाजिक मूर्खपणा होय, असं त्यांचं जजमेंट आहे. परत सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टी कायदेशीर बेकायदेशीर या गोष्टीचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधीतरी अभ्यास करावा ना या मंडळींनी. अरे कोणतरी येतो माणूस आणि आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणजे तुम्हाला घटनेला चॅलेंज करायचं आहे का? ओबीसीच्या आरक्षणाला चॅलेंज करायचं का? संपवायचं का? या प्रश्नाचं उत्तर मायबाप सरकारनं 12 करोड जनतेचं दायित्व स्वीकारलेल्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
काल विधान परिषद निवडणूक पार पडली, यामध्ये पंकजाताई मुंडेंचा विजय झाला आहे. ओबीसी बांधवांना कुठेतरी एक ताकद मिळाल्याचं वाटतंय का? यावर काय प्रतिक्रिया?
हे बघा, विधान परिषदेवरती ते अधिकार निवडून येणं याच्याही पलीकडे जाऊन आमची जेवढी लोकसंख्या आहे या महाराष्ट्रामध्ये 50-60% पुढं, हम जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी, हा विषय आमचा आंदोलनाचा पुढचा असू शकतो. त्यामुळे आमचे हक्क अधिकार जर हे इथले निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर पाळणार नसतील तर आम्ही अण्णा इथं उपस्थित आहेत, आता आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतो आहोत. त्यामुळं या गोष्टी पुढे होणार आहेत, कारण आमचेही तरुण आता जज करतायत आपण किती संख्येनं आहोत, आमचा काउंट का होत नाही, इथं कास्ट वाईज सेन्सस का होत नाही, या गोष्टीच्या या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत ना. त्यामुळे आम्ही आमची भागीदारी निश्चित मागू इथून पुढच्या कालावधीत.
दादा, काल ओबीसी आरक्षणाचे जे नेते आहेत laxman hake यांनी असं सांगितलं की सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी सरकारने केली तर आम्ही मुंबई जाम करू. यावर आपली प्रतिक्रिया?
नाही, त्यांच्यावर नाही उत्तर देत आम्ही, कारण त्यांना विरोधक मानलेला नाही. ज्या माणसाला आपण विरोधक मानत नाहीत त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त करायची नाही आणि राग पण व्यक्त करायचा नाही आणि आनंद पण नाही, कारण स्वतःचा समाजाला असं वाटतंय की एसटीतून जर आरक्षण मिळालं, धनगर बांधवांना असं वाटतंय की आपल्या लेकराला आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील, याच्यात तर काय हे खाऊ देत नाहीत आणि मिळत पण नाही, त्यामुळं त्यांचा आग्रह तिथं आहे. छगन भुजबळनं ते काम करणं खूप गरजेचं आहे. ST आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पाहिजे, म्हणजे गोरगरीब धनगरांना जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ते पोरं अधिकारी होतील, मोठे होतील. उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवांचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलू नये. धनगर बांधवांना, गोरगरिबांना किती फायदा होईल हे छगन भुजबळनं बघितलं पाहिजे. हे करता करिता सगळा छगन भुजबळ आहे. यांनी काही म्हणले तरी आमची त्यांच्यावर रागही नाही, नाराजी पण नाही आणि धनगरांचं आणि मराठ्यांचं कधी वैर नव्हतं बी. छगन भुजबळने आमचं वैर लावू नये.